नमस्कार सर, नमस्कार. अ, मी विकी शिंदे, मी मुंबईवरून आलेले आहे. मी एक ट्रान्सजेंडर कार्यकर्ता आहे. मी माझी शिवशक्ती फाउंडेशन आहे, त्यातून मी तृतीय पंथांसाठी विविध प्रकारचे प्लॅटफॉर्म निर्माण करते किंवा प्लॅटफॉर्म्स जिथे मिळतात तिथे मी माझ्या कम्युनिटीला नेते. माझ्यासोबत माझे आई वडील आहेत. माझ्या वडिलांचं नाव रमेश शिंदे. सेंचुरी मिलमध्ये मिल कामगार होते, तिथूनच त्यांना आर्मीमध्ये पाठवायचे, तर त्यांनी काही वर्ष आर्मीची सर्व्हिस केलेली आहे. माझी आई गृहिणी आहे, सुरेखा शिंदे, आणि गावाकडचे असल्यामुळे खूप साधी भोळी आहे ती.
माझा मुलगा विक्रम शिंदे.
माझ्या आईचा ना खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तिच्या हातात माईक आणि स्टेज आला की तोंड बंद आणि डोळ्यातून बोलणं चालू होतं. हे असं ही आता तिसरी वेळ आहे. माझा ज्यावेळेस फर्स्ट एक पिक्चर स्क्रीनिंग झाली मुंबईमध्ये आणि माझ्या आईला बोलवली होती, तर तिने नुसतं पडद्यावर मोठ्या मला बघून डायरेक्ट रडायला सुरुवात केलं, तर ती बोलू नाही शकत जास्त, तर समजून घ्या सगळ्यांनी प्लीज.
मी विक्रम शिंदे यांचा वडील आहे. माझं नाव रमेश शिंदे. मी ज्या टायमाला सेवन एटी थ्रीची बात आहे, त्या टायमाला मी आर्मीमध्ये चाललो होतो. तसंच मला एक माणूस बोलला, अरे तू आर्मीमध्ये चाललायस आणि तुझा पोऱ्या असं आहे आणि तसं आहे ना. मी बोललो कसं आहे. त्यातमध्ये मी त्याला बोललो, तो कसा बी असून दे, माझा त्याला सपोर्ट आहे. बोललो कोणी काही हे काय होणार नाही बोललो, पण जोपर्यंत ते तो काय गलती करत नाही, काय गलती केली तर माझ्या कानावर टाका, त्याचा जिम्मेवारी मी आहे. त्याच्यामुळे तो बोलतो तुझा त्याला फुल सपोर्ट आहे का? मी बोललो हा माझा फुल सपोर्ट आहे. तो कसंही असून दे, काय बी असून दे बोललो, पण तो व्यवस्थित कुठलंही काम केलं व्यवस्थित करतो. कुठेही जा, कुठे हाऊस पिकिंगमध्ये त्यांनी काम केलंय. मला खराब वाटायचा, मी एवढा आर्मीमध्ये असताना ते माणसं नावं ठेवतात. बोललो, करून दे, करतोय ना तो, त्याची हिंमत आहे, तो दाखवतोय काय ना काय करायची ती. त्या टायमाला तो का आठवीला का नववीला होता वाटते बाहेर. तर असेच म्हणजे एक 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 कहाणी याच्याबद्दल ज्या बिल्डिंगमध्ये राहणारी माणसं पोरं बोलायची, अरे असं आहे तसं आहे. मी बोललो काय बी असून दे बोललो, त्याला कोणी टच करायचं नाही बोललो. तो करतोय व्यवस्थित करतोय, बिल्डिंगमध्ये बी चांगला व्यवस्थित बघतोय, माळ्यावर बी सर्वांबरोबर व्यवस्थित बोलतोय. तर असं करता करता मला एक माणूस बोलला, अरे तू एवढा विश्वास आहे तुझ्या पोरावर तुझा, पण तो असं त्याला ही चांगली अनुभव म्हणजे अनुभवी द्यायची कशी ते कोणत्याकडून तरी शिकून घे बोललो. तसेच तर मी विचारलं मित्रांना, मग त्यांनी दिल्या रोडला पाठवलं मला, चिचपोकळीला पाठवलं, लालबागला पाठवलं.
मग त्या माणसांची थोडी विचार घेतले. नंतर ते बोलले बोलले मामा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तो पोरा व्यवस्थित आहे आणि त्याला तुम्ही सपोर्ट द्या तर त्याच्या थोडा ही होईल बोलला. मग त्यापासून माझ्या डोक्यामध्ये आलं, बोललो ठीक आहे बोललो. त्यापासून मी त्याला कुठलाही काम करताना माझ्या कानावर यायचं, हा पोऱ्या असा करतोय तसा करतोय, तर मी काय बोलायचं नाही, उलटा त्या पाठी उभा राहायचो. त्याच्यामुळं त्याला धैर्य आला अजूनपर्यंत.
मी गेले आठ नऊ वर्ष ह्युमन राईट्स लॉ नेटवर्क मधून काम करते. हे एक लॉ फर्म आहे. चाळीस ते पंचेचाळीस वकिलांमध्ये मी एक ट्रान्सजेंडर फर्स्ट तिथे कामाला होते, रिसेप्शनिस्ट म्हणून. मी दोन तीन वर्ष तिथे आपलं hello H R L N hello H R L N हेच करत होते. पण मी ज्यावेळेस बघत होते की तिथे अपंग लोक येत आहेत, शेतकरी येत आहेत, भरपूर त्रासलेले ग्रासलेले आदिवासी लोक येतात, मी त्यांना बघून मला असं हुरूप आला की मी काय इथे बसून आहे. माझ्या समाजाला दोन हजार चौदा साली जरी रेकग्नाइज केलंय, पण मी दोन तीन वर्ष अशीच बसून होती. त्याच्यानंतर माझं डोकं चाललं की मी काहीतरी करायला पाहिजे. आणि ज्यावेळेस मी ह्या केसेस हँडल करायला लागले मानव अधिकार मधून, त्यावेळेस अक्षरशः इतक्या घाणेरड्या केसेस माझ्या नजरेस आल्या. म्हणजे माझ्याच कम्युनिटीच्या घरातून त्यांना टॉर्चर केलं जायचं. मग लेस्बियन मुली माझ्या मैत्रिणी आहेत, गे फ्रेंड्स आहेत माझे. अक्षरशः त्या मुलींवर त्यांचे भाऊ सांगायचे मित्रांना हात टाका, तिला सांगा तू मुलगी आहेस, म्हणजे तुझं शरीर माझं शरीर मलाच दाखवायचे, किंवा कोणी मला छेडायचं, चालताना काही घाण बोलायचं, खूप त्रास. घरातल्यांना ह्या गोष्टी सांगितल्यानंतर किंवा कळाल्यानंतर तर मी असे केसेस पाहिले आहेत की सक्का भाऊ सख्या भावाबरोबर गेले पाच वर्ष जबरदस्ती करतो आणि हे आई बापालाही माहित नाही. आणि ज्यावेळेस त्या मुलाने घरात सांगितलं की मला ट्रान्स म्हणून जगायचंय, तर वडिलांनी डोकं फुटूपर्यंत मारलं. भाऊ कामावरून आल्यावर भावाने विचारलं की काय झालं, तर म्हणे ह्याला हिजडा व्हायचंय. भावानेही कुत्र्यासारखं मारलं. शेवटी ते जे ज्वालामुखी असतो त्याचा उद्रेक झाला आणि तो मुलगा म्हणजे जो माझा फ्रेंड आहे तो बोलला, काय रे लाज नाही वाटत, पाच वर्ष झालं रोज हातपाय बांधून माझ्याबरोबर रात्रीचा काय करतो. हे ऐकून तर माझ्याच पायाखालची जमीन सटकली होती. आणि हे तर पाच वर्षापूर्वीच तो बोलला. गेल्या तीन वर्ष त्या मुलाचं लग्न झालंय, त्याला एक मूल आहे, तरी सुद्धा तो स्वतःच्या भावाबरोबर ते करतो. का तर तू हे नाहीयेस, तू हे नाहीये म्हणून समजवायसाठी तू त्याच्यावर जबरदस्ती करतो, हे चुकीचं आहे. शॉक ट्रीटमेंट देणं, जसं विजयाने सांगितलं, उतारे पातारे करणे, हे करणे. जास्त करून मी एक ट्रान्स वुमेन, म्हणजे मी एक मुलातून मुलगी झाले, मी मलाही तोच त्रास आहे. पण मी जो लेस्बियन मुलींचा पण प्रॉब्लेम्स पाहिलेत, वडील त्यांना छातीला हात लावून दाखवणे की ही बघ तुला छाती आहे, तू बाई आहेस, की ही तुझी योनी आहे, तुला हेच करायचंय, तुला हे नाही करायचंय. खूप खूप अशा म्हणजे पूर्ण मेंटल, म्हणजे बस मेंटल हॉस्पिटलमध्येच त्या व्यक्तीला नेऊन टाकण्यासारखी त्याची अवस्था केली जाते. तर हे पालकांनी माझ्या बरोबर तर इतकं नाही झालं, मला मलाही त्रास झाला, मला समाजातून त्रास झाला, माझ्या घरातल्यांना समाजातून त्रास झाला, पण त्याच्यावर माझे आई वडील ज्यावेळेस माझ्या बरोबर होते त्यामुळे मी समाजाला घाबरले नाही. आज मला समाज हिजडा बोलला तरी म्हणतो हा मैं हूँ हिजडा, क्यों तेरे घर पे आता हूँ खाने को, नहीं मेरे माँ बाप खिलाते हैं मुझे, तो मैं काय को किसी से डरू. आणि आता पण मॅडमचं जसं बोल विजयाचं त्या बोलण्यावरून मी हेच सांगेन की नेहमी पालकांनी ह्या गोष्टींचा कधीच मार्ग धरू नये की कुठे नेऊन भूत बाधा हे ते करून, त्या व्यक्तीला समजून घ्या, त्याच्या आतमधले टॅलेंटला तुम्ही सपोर्ट करा. जसं मला माझ्या घरातल्यांनी काफी सपोर्ट केला आणि मी आज या स्टेजवर बसलेली आहे. मॅडमने थोड्या वेळापूर्वी उच्च शिक्षित लोकांबद्दल म्हणजे डॉक्टरांबद्दल सांगितलं. माझा एक पर्सनल अनुभव सांगेन मी थोडक्यात. माझी एक मैत्रीण होती, ती बार डान्सर होती आणि तिला एका ठिकाणी ती डान्स करायला गेली, तिथून निघताना ती म्हटली माझा पेमेंट द्या मी चालले. तर तिकडच्या दोन तीन लोकांनी आणि त्या ओनरने तिला खूप मारली, खूप मारली म्हणजे इतकी मारली की तिला चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. जे जे हॉस्पिटलला तिला न्यायची होती तर तिची केसच घेत नव्हते कोणी. आणि ज्यावेळेस मी तिथे गेले ह्युमन राईट्स थ्रू तिच्यासोबत, तर अक्षरशः सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाचे डॉक्टर साहेब आम्हाला विचारतात खाली काय आहे तुम्हाला. त्यावेळेस मला असं वाटलं की मी शिकलेली आहे की हा माणूस शिकलेला. तर हे सेन्सिटायझेशन अजून डॉक्टरांमध्ये नाही, तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेल्या वॉर्ड बॉय आणि नर्स हेच करत असतात. चुकून एखादी नर्स किंवा वॉर्ड बॉय विचारायला येईल, ती जाईल लेडीज डॉक्टरला बोलवा नाही तर जेंट्सला बोलवा, दोघेही तर लवकर येत नाही तोपर्यंत अर्धी तर आमची लोक मरून जातात अशीच. आणि ते पण आले तर एक दहा पंधरा शिकाऊ डॉक्टर घेऊन येणार आणि ते पण पट्टी लावून मोजणार. अक्षरशः एवढी घाण अवस्था होते त्यावेळेस की त्या रूम मधून बाहेर गेले तर मला असं वाटतं वरळीच्या समुद्रात जाऊन मी जीव द्यावा, का तर मी माझं शरीर का दाखवू लोकाला मोजमापासाठी. तर हे सेन्सिटायझेशन उच्च शिक्षित लोकांमध्ये पाहिजे. आणि मॅडम काय प्रश्न होता?
पालक पालक आधार.
हा, पालक आधार गट. मॅडमने जसं नाव घेतलं श्रीधर सरांचं, मम्मीने त्या दिवशी त्या स्टेजवर श्रीधर सरांच्या समोरच क्राईंग सुरू केली होती माईक घेऊन, कारण शिखंडी पिक्चरचं स्क्रीनिंग झालं होतं मुंबईत आणि त्यांना खूप आवड आहे, मी पाहिलेलं आहे त्यांनी पालकांसाठी भरपूर काही केलेलं आहे. तर त्यांनी मम्मीला आणि पप्पांना वरती बोलवलं तर तो सीन माझ्याबरोबर घडला. पण हो, पालकांना पण सपोर्ट पाहिजे, कारण मी ज्यावेळेस त्यांच्या सोबत नसते त्यावेळेस त्यांना समाज काय करतो हे मी अनुभव घेऊ शकते, कारण ते माझ्याबरोबर नसताना माझ्याबरोबर पण समाज तेच करतो. त्यामुळे अ, पालक गटासाठी असे अ, विचार व्हायला पाहिजे आणि त्यांना सपोर्ट द्यायला पाहिजे, कारण भरपूर पालक अजूनही आपल्या पाल्याला एक्सेप्ट करत नाही. अ, माझ्या आईला काहीतरी बोलायचे दोन शब्द पालकांचे.
हॅलो, माझा मुलगा विक्रम रमेश शिंदे माझ्या हाताखाली काम करत होता. मला माहिती नव्हतं की तो असा होणार आहे. त्याच्यामध्ये खूप बदल व्हायला लागले थोड्या थोड्या दिवसांनी. समाजामध्ये जायला लाज वाटायला लागली, लग्न कार्यात वगैरे. तर तू मला विचारायची माझे नातेवाईक, तू काय येत नाही? तर मी बोलायची माझा मुलगा असा आहे ना, मग मला पण लोक नावं ठेवतील, म्हणून मी जात नाही. पण आता माझा मुलगा जो काय करतोय ना ते खूप चांगलं करतोय. मला खूप अभिमान आहे त्याचा. आणि असाच सपोर्ट करा, असंच पुढे जाऊ द्या. असेच दुसऱ्या माता पित्यांनी आपल्या मुलांना असे काही जन्माला आले असन तर त्यांना दुखू नका, सपोर्ट करा, आधार द्या आणि चांगले सांभाळा. हेच माझा हात जोडून विनंती आहे.
मित्र आणि विकीने जे लॉकडाऊन मध्ये काम केला त्याचे फोटो आले होते पेपर विपरला, तर समाज मला बोलायला लागला, अरे विकी असं करतो तसं करतो, राशन वाटतोय, हे वाटतोय, ते वाटतोय. अरे बोललो मग त्याच्यावानी तुम्ही करून दाखवा ना बोललो, नाही तर आम्हाला तुम्हीच त्याला टोकत होते, हा असा आहे तसा आहे तसा आहे, त्याच्यावानी करून दाखवा बोललो तुम्ही. परत दोन तीन महिन्यानंतर टीव्हीला प्रोग्राम आला, ते कुठला हा, तर सर्व बोललो अहो मामा विकीचा काय डॅन्स आहे काय हे, अरे बोललो अक्कल आहे का बोललो, त्याच्यावानी करून दाखवा ना तुम्ही.
इंडियन आहे, इंडियन
हा नाही नाही मी काय बोलतो, तुम्ही नाही ती वेळ नाही त्यावेळी त्याला तुम्ही टोकत होता, असा आहे तसा आहे.
म्हणजे
आता माझ्याकडे येतात, हो मामा असा आहे विकी तसा आहे, डॅन्स बघा त्याचा. अरे बोललो तुम्ही करून दाखवा ना त्याच्यावानी. हा, तर मी सांगतो असा पालकांनी त्यांच्या पाठी हात ठेवावा हीच माझी विनंती.
क्रॉस ड्रेसर हा प्रकारच वेगळा आहे, कारण भिंतीच्या चार भिंतीच्या आतमध्ये फक्त कपडे घालून स्वतःला बघणे आणि समाजात वावरणे याच्यात खूप फरक आहे. L G B T Q A I हा एक खूप मोठा अम्ब्रेला टर्म आहे. स्पेशली आपण ट्रान्सजेंडर म्हणजे टी या विषयावर बोलतो. टी ही सेक्शुअलिटी नाहीये, टी हा एक समाज आहे, समुदाय आहे, हा पूर्ण जगात, हा पूर्ण भारतात आहे. आणि एल जे गे लेस्बियन म्हणतात, ही एक सेक्शुअलिटी आहे की मी मुलगा आहे पण मला लहानपणापासून फ्रॉक घालायला आवडतं, मला टिकली लावायला आवडते, मला लिपस्टिक लावायला आवडते. तर हे मी कोणते कपडे घातल्यामुळे माझ्यात फरक नाही आलेला, तो माझ्या म्हणजे माझ्या आतला जो आवाज आहे, प्रत्येकाला एक शरीर दिलाय आणि शरीरातून एक वेगळा आवाज निघतो.
प्रत्येकाचा एक वेगळा आवाज आहे. तुमचा आवाज पुरुषाचा आहे म्हणून तुम्ही दाढी मिशा ठेवून आकडे घालता, माझा आवाज स्त्रीचा आहे म्हणून मी पदर हलवत चालते. हा फरक आहे. कपडे घातल्यामुळे कुणामध्ये फरक होत नाही. अं, ज्यावेळेस म्हणजे मी घरात सांगितलं की मला मुलींवर मन नाही जात, मला मुलं आवडतात, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं? हे म्हणजे तुम्हाला काय फील झालं मनात काय?
काय मनामध्ये राग आला, दुःख झालं वेगळं?
वेगळं वाटलं,
हा, बोल
बोला ना ताई,
दुःख झालं ना,
बोल.
बोला बोला.
दुःख झालं मनामध्ये ऐकूनच वेगळं वाटलं जरा की म्हणजे असं का, पहिला मुलगा माझा चांगला आहे, दोन नंबरच्या मुलामध्ये काय बदल झाला असा, म्हणून वेगळं वेगळं वाटायला लागलं.
हा.
नंतर तो हाताखाली काम करू लागला, तर मी म्हणायची विकी तू असं काम नको करू बायकांसारखं. तर बोलायचं मम्मी मला आवडतं काम करायला. त्याला सगळ्याच कामामध्ये आवड असायची, रांगोळी काढायला, हे करायला, नटायला वगैरे. तर मग थोड्या दिवसांनी आमच्यामध्ये वाद होऊ लागले त्याच्यामध्ये, असं ह्यो असा करतो तसा करतो. मग माझी भाऊजाई बोलली तुम्हाला कंटाळा आला का त्याचा? तर मी बोलले की नाही वहिनी, पण बरं नाही वाटत ना, कोण पण आपल्या घरी पाहुणे वगैरे येतंय असं करतो. माझी सासू पण खूप कडक होती. मग सासू पण बोलायची की जाऊ दे, समजून घेऊया आपण, आपले तर राहू दे. तर त्याचे पप्पा मिलिटरीमध्ये असायचे. आणि नंतर नंतर मग आम्ही सांभाळून घेतलं त्याला थोडंसं. नंतर मग तो चांगला शाळेत वगैरे जायला लागला. मग त्याला रस्त्याने पण मुलं खूप चिडवायचे, काय काय बोलायचे, पण तो दिसायला वगैरे एकदम मस्त बॉडीगार्ड हे ते छान वाटायचं. असं वाटायचं नाही की माझा मुलगा असा होईल. त्याच्यामध्ये थोडंसं जाणवलं. नंतर मग आम्ही सगळं सपोर्ट केला त्याला, समजून घेतलं. मग भाऊजाईकडून परत त्याला घेऊन आलो आणि आमच्या घरातच ठेवलं. म्हणलं असू द्या, काय असेल ते आपलाच मुलगा आहे आणि शेवटपर्यंत माझा मुलगा म्हणूनच राहणार आणि मी मुलासारखीच त्याला सांभाळणार.
अं, ज्यावेळेस खरंच सांगितलं होतं मी असं, तर मी फटके खाल्ले होते. हा, खूप फटके खाल्ले होते. आता त्या फटक्यांचं काही वाटत नाही, कारण संगती आहेत, ज्यांनी पण दिले फटके चांगल्यासाठी दिले. अं, घरात म्हणजे खूप मोठा शॉक बसला होता सर घरात, की असं काय झालं अचानक, कारण मोठा भाऊ आहे मला, तोही पोजिंगला वगैरे उतरतो, म्हणजे बॉडी बिल्डर आहे, आणि माझी पर्सनॅलिटी पप्पा आर्मीत असल्यामुळे आम्ही सगळेच हट्टे कट्टे लंबू, त्यामुळे म्हणजे असं पटकन शंभर लोकांमधून माझा चेहरा दिसायचा, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला. चुलते वगैरेंनी खूप मला प्रॉब्लेम केला. मी त्याच्यानंतर घर सोडलं आणि अडीच वर्ष मी मामा मामीकडे राहिले. पण माझ्या मामा मामा नव्हते मला, मामींनी खूप सपोर्ट केला. मी लावणी डान्स करायचे आणि त्याच्यानंतर जी सुरुवात झाली अडीच वर्षांनी घर सोडल्यावर, त्यावेळेस मला कळलं की घर सोडल्यानंतर एका तृतीय पंथाचे काय हाल होऊ शकतात. हा, मी माझ्या मामा मामीकडे राहत होते म्हणून मला काही वाटलं नाही, पण ज्यांच्या बरोबर मी जात होते डान्स करायला किंवा स्टेजवर, तर मी त्यांचे अनुभव घेत होते. तर माझा हाच अनुभव राहिला की आई वडिलांनी पालकाला पाल्याला एकदा जर बाहेर सोडलं तर त्याच्या आयुष्याचं अशा चिंध्या चिंध्या होतात, चिंध्या चिंध्या. हा, पप्पा बोलणार आहे? ज्यावेळेस कळलं तुम्हाला तेव्हा काय?
ज्या टायमाला कळलं त्या टायमाला मी मिलिटरीमध्ये काश्मीरला होतो. मला असं आमचा मोठा पोऱ्या दहावीला होता आणि त्याचमध्ये त्या दहावीमध्ये तो फेल झाला होता. त्या टेन्शनमध्ये मी बसलो होतो, तर काय करा आता, एक गेला तर आता दुसरं काय करायचं तुला, असं असं काय नाही. तर तो, तो विचार करत करत आम्ही टेंटमध्ये ड्युटी खलास झाल्यानंतर बसायचो, पोरं बिरं सगळे एन्जॉय करायची. मी आपला एक साईडला तोंड बर्फाकड करून नुसतं बघत राहायचो, काय करायचं आता काय नाही. पण काय करायचं म्हणजे हिंमत ठेवली जरा, मी थोडा मनावर ताबू केला, बोला आपलं कुटुंब आता थोडा कमजोर होत चाललाय. नंतर मग साहेबांना म्हणलं मला सुट्टी पाहिजे, सुट्टी दिली, एक महिना आलो. नंतर मग आमच्या फॅमिली, एक तर आमची फॅमिली लई शिकलेली, तिला अंगठे बहादूर आहे, सही करता येत नाही. मनी ऑर्डरवर सही आली, तिकडे मोठे ऑफिसर काय काय पर्ची द्यायची, तो बोलतात तुझा फोटो आणि तो बायको किती अं, जसं काय शिक्षिका दिसते आणि सही बघा नुसते माकडावानी हे बोलतो. तर मग मी म्हणलं काय बोला आता काय करणार, बोला नशिबातच आहे तसं. मग यायचो, मग मी यायचो, मग सुट्टीनंतर आल्यानंतर मग जरा मिलिटरी मधला कंट्रोल बिंट्रोल ऐकलं, म्हणलं मला आपलं बी आता इथे घरामध्ये लढाई चालू झाली आहे बोललो. नंतर मी थोडा धीर ठेवला, थोडी हिंमत ठेवली, ह्याला बी समजावला, मोठ्याला बी समजावला, त्याच्या आईला बी समजावला. पण मला एक कळत नाही, दोन्ही पोरं लहानाची मोठी दहावीपर्यंत, दहावीच्या वर गेली तरी मला माहित आहे, तोपर्यंत मी बॉर्डर ड्युटीच करत होतो. विचारा पाहायचा आता समोरासमोर सात मिळाले माझ्याकडे.
आमचे पप्पा वर्षातून एक एकदा यायचे.
संचय नाही नाही मला मी खरं ते सांगतो, लहानाचे मोठे कसे झाले मला.
मी मी कधी कधी खरंच अजून पण डिप्रेशन मध्ये गेले तर मी त्यांचे मिलिटरीचे पत्र वाचते. त्याच्यात ते माझ्या आईला नेहमी मेसेज द्यायचे की विकीवर लक्ष ठेव, त्याला कुठे जास्त बाहेर जाऊन देऊ नको, लोक त्याला काही बोलतील काही करतील. आणि ते आल्यानंतर तर म्हणजे हे तर इनडायरेक्ट होतं ना की फक्त काळजी घे म्हणणे, पण आल्यावर डायरेक्टली जे व्हायचं समोरासमोर ते महाभारत असायचं घरातलं. आणि ते बघून मला स्वतःला असं वाटायचं की मी का जन्माला आले अशी. मग मी विचार केला की आपण थोडंसं बाजूला सरकून राहावं म्हणून असं. काल जैनाबजीने खूप छान बोलल्या की आम्ही जितके पण ट्रान्स वुमेन इथे आहोत ना, तर लहानपणी आमच्यावर काही ना काही झालेलं आहे. तर हे मित्रांमधून झालंय, नातेवाईकांमधून झालंय, काका मामांनी केलंय की वडिलांच्या मित्रांनी केलंय, म्हणजे प्रत्येकाचा एक वेगवेगळा अनुभव आहे. विश्वासाने कोणाकडे तरी आपण जातोय की तो मला मला काही येत नाही, मला अभ्यासाला मी मम्मी तिकडे चालले, बाजूच्या काकांकडे चालले, बाजूचा काका अभ्यास घेतोय की काय करतोय हे मला ती बुद्धीच नव्हती त्या वयात माझी.
त्या वेळात मला माहितीच नव्हतं माझ्याबरोबर काय होतंय. असे इन्सिडन्स खूप घडतात कम्युनिटीच्या, मतलब मुलं जरा थोडीशी अशी हळवी दिसली की त्याच्यावर कॉमन यंग मुलं पण किंवा नातेवाईक पण.
कुटुंबाकडून किंवा अजून कोणाकडून किंवा ह्यांनी मग स्ट्रेट व्हावं म्हणून तुमच्याने करायचं.
हा, कुठ स्ट्रेट व्हावं म्हणून की आता समजा म्हणजे मला असा पर्सनल माझा अनुभव, फक्त मी केस पाहिले म्हणून सांगतो की मुलगा थोडासा हलतोय डुलतोय म्हणून अ, वडिलांचा मित्र बोलतोय, अरे काय तुझ्या पोराला माझ्याकडे पाठव, त्याला जिम बिमला लावतो, हे करतो ते करतो. तो व्यक्ती जिम मध्ये त्याला घेऊन जातो, तो मुलगाही जिम करतोय, पण नंतर काही दिवसांनी त्याला म्हणजे एक योगा टाईपचा काही प्रकार शिकवत होता आणि नंतर त्याला कळतं की नाही हा माझा काहीतरी वेगळा उपयोग करून घेतोय. ज्यावेळेस त्याला कळायला लागलं की माझ्या बॉडीत काहीतरी चेंज होतोय आता. त्या अशा भरपूर गोष्टी घडतात आणि ज्या सांगताही येत नाहीत, लाज वाटते सांगायला खरं.
बंधू भगिनींनो, माता पित्यांनो, आपल्या बाळाला आई जन्माला आले असेल असे बाळ तर त्यांना टाकून देऊ नका, कुणाच्या हवाली करू नका. चांगले सांभाळा, सपोर्ट द्या, धीर द्या, आधार द्या आणि चांगले हे करा. हात जोडून विनंती आहे.
हात जोडून काय, आता लहानपणी आम्ही कसे दिवस काढायचे आम्हाला माहिती आहे, समजला. लहानपणी काय काय करायचे, आता वडिलांनी काय करायचं, आता घरचे आम्ही प्रमुख ब- कामधंदे करायचे का अं, घर चालवायचे. आता समाज आहे, आता समाज बोलता, समाज किती नावं ठेवतो काय ठेवतो ते त्यांच्या तोंड बंद करू शकतो का आपण एका हाताने? तर आम्ही जे कुटुंब चालवतो त्यालाच माहिती आहे बाहेरून समाज काय बोलतो, सोसायटी काय बोलते, बिल्डिंगवाले काय बोलतात. कारण का आपल्या मुलासाठी आता आम्ही काय करावं, काम धंदा करू का ह्याच्या पाठी लागू.
सांगायचं, सपोर्ट करा,
आता स- आता आम्ही सपोर्ट केला म्हणून ही व्यक्ती इथं बसलेली आहे. जर ह्याच्याकडे बघितलं नसतं तर ह्याची हालत काय झाली असती. आता समाज त्याच्याकडे बघतोय, पहिला आमच्याकडे बघायचं आहे तुझा पोऱ्या असं आहे तसा आहे, हे करतो ते करतो. आता समाज बोलतो अरे विकी कुठल्या कुठं पोचला, अरे बोललो तो पोचला पोचला, तुम्ही पोचा ना त्याच्या पाठी. हा, त्यांनी तेवढा हे केला पण ते सपोर्ट करू शकत नाही.
असा सपोर्ट करा.
सपोर्ट जेवढा केला घरच्यांनी केला, किती हे दुःख काढले, किती सण आम्ही केले आमच्या आम्हाला माहिती आहे. त्यात माझा डोका एवढा गरम, एक तर मी आर्मीमधून यायचो, यांच्याकडे घर चालवायचो, भावांना सांभाळायचो, यांना बघायचो. आता किती कंट्रोल केला असन.
नाही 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 विचार करा. आता कुठला बी ऑपरेशन असून द्या बॉर्डरवर, तर आम्हाला पहिला कंट्रोल करायला लागतो.
एक मिनिट,
तो मी धडा घरी थोडा आल्यावर शिकलो, बोल इथं थोडा कंट्रोल केला पाहिजे, कारण का समाजमध्ये दुश्मनच आहे समजा.
माझ्या वडिलांनी म्हणजे त्यांच्या भावंडांची, बहिणींचे संपूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना हा माझा एक त्रास झाला, त्यामुळे आज त्यांना असं वाटतंय की मी काय बोलू आणि काय नको.
मी समजू शकतो थोडक्यात.
अ,
<laughs> हा.
एक लेक्चर होता, त्यामध्ये एक साहेब लेक्चर घेत होता. तो त्या लेक्चर मध्ये बोलला, बाजूला भाव नसावा दुश्मन असावा,
हम्म.
तर ते घर सुधारतो. जसं आता आपल्या भारत आहे, आपल्या बाजूला पाकिस्तान आहे म्हणून भारत सुधारलाय, कारण का आपल्याला माहित आहे कधी बी तो यम करू शकतो आपल्यावर.
हम्म.
त्याच्यामुळं आपलं घर आपण हे केला पाहिजे. तसे ते आम्हाला एक क्लास शिकवला होता साहेबांनी.